तो मैं उसको फॉरेनर को दे दिया है, तो फॉरेनर ने बचाया इसको. बाद में मैं कैसा कैसा करके मैं उसको हैंड करके मैं रुक गया. बाद में कुछ हो रहा नहीं था, मैं भी 1-2 सेकंड में बोट नहीं आती ना, मैं भी डूब के जाता.
इंदिरा गांधी ग्रामीण रुग्णालय उरण या ठिकाणी एकूण 11 मृतदेह या ठिकाणी शवविच्छेदनासाठी आलेले होते. त्यापैकी 2 लहान मुलं आहेत, म्हणजे 5 वर्षाचा एक मुलगा आणि 3 वर्षाची एक मुलगी. बाकीचे 6 पुरुष आहेत आणि बाकीचे राहिलेल्या 3 स्त्री आहेत. असे टोटल 11 शवविच्छेदनासाठी आपल्याकडे मृतदेह आले होते. त्यापैकी एकूण आतापर्यंत 10 मृतदेहाचे शवविच्छेदन पूर्ण झालेलं आहे आणि त्यापैकी जवळपास 10च्या 10 डेड मृतदेह हे ॲम्ब्युलन्सने त्यांच्या त्यांच्या ठिकाणी रवाना करण्यात आलेले आहेत. सगळ्यांची ओळख पटलेली आहे.